या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश मिळालं. शासनानं मागणी केलेल्या 8 पैकी 6 मागण्या मंजूर केल्यामुळं राज्यभरात उत्साहाचं वातावरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड शहरात देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं शिवतीर्थावरती पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणाच्या निर्णायक टप्प्यावर झालेल्या लढ्याचा आनंद मुरगुड शहरात व्यक्त करण्यात आला. शासनाच्या आदेशानुसार मराठवाड्यातील 5 जिल्ह्यांना तसेच OBC प्रमाणपत्रधारक मराठ्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. या कार्यक्रमात नगरसेवक सुहास खराडे, शिवभक्त सर्जेराव भाट, नामदेव भराडे, ओंकार पोतदार, संकेत भोसले, दत्तात्रय साळुंखे, बबन बारदेसकर यांच्यासह शहरातील मान्यवर व विविध समाजातील बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दीर्घकाळ सुरू असलेल्या आंदोलनाला यश मिळाल्याबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून आरक्षणाचा हा लढा ऐतिहासिक ठरल्याचं मत देखील व्यक्त केलं आहे.